नाशिक
दुसरं, आताच तुम्ही एक विचार म्हटलेलं आहे की माझ्या भाच्याला निर्दोष असताना या ठिकाणी अडकवण्यात आलं. आपलं भाच्याचं नाव काय, कोणत्या प्रकरणात त्याला अडकवण्यात आलं,
नाही, आता कशाला नावं बी घेता, बापाचं नाव आणि आईचं नाव सगळं सांगितलं पाहिजे का? माझा सख्खा भाचा एवढं सांगितलं पुरेसं आहे.
कोणी अडकवलं त्यांना?
नाही, याच लोकांनी अडकवलं ना, गिरीश महाजन बिरीश महाजन या लोकांनी. ह्याला काही कारण नव्हतं, काही घेणं देणं नव्हतं, त्या दुरान्वय संबंध केसशी नव्हता. त्याला त्या कुरुंदकरचा फोन आला आणि त्याचा फोनवर झालं 1.5 मिनिट बोलणं झालं आणि बोलणं झाल्यामुळे हा त्याच्यामध्ये सामील आहे कटामध्ये, अशा स्वरूपाचा आक्षेप लावून आता नाव गिरीश महाजनचं नाव वगैरे मी घेतलं, पण अशा स्वरूपाचे त्याच्यामध्ये असतील जे आहे ते लोकांना माहिती आहे की याच्यामागे कोण आहे. मी आता याच्यापुढे नाव घेण्याची आवश्यकताच नाही आहे. सर्वसाधारण जनतेला मी बोलतो आहे ते समजतं आणि त्यामुळे विनाकारण त्याच्या आयुष्याचे 7 वर्ष घालवले आणि तो निर्दोष सोडला. न्यायालयाने सुद्धा तपास अधिकाऱ्यांवर ताशेरे ओढले की आता काय संबंध आहे, काही संबंध नसताना एखाद्या माणसाच्या आयुष्याशी खेळणं हे बरोबर नाही, असं न्यायालयाने ताशेरे ओढले.
तुरुंगातल्या घोटाळ्याप्रकरणी काल नाशिकमध्ये गिरीश महाजनांना पत्रकारांनी विचारलं असता की या मंत्री जळगावचे त्याच्यात हात आहे असं म्हटल्यानंतर गिरीश महाजन म्हटलेले आहेत, जळगाव जिल्ह्यात काही झालं तर त्यांना फक्त माझंच नाव दिसतं आणि माझंच नाव घेऊन ते पुढे निघतात.
चला, मी गिरीश महाजनांचं नाव घेतलंच नव्हतं काल, किंवा मी घेतलंच नाही, राजू शेट्टीने घेतलं. मग यांना काय लेकी बोलेन सुने लागे, म्हणजे मी तर काही गिरीश महाजनांचं नाव घेतलं नाही या संदर्भामध्ये. फक्त जळगाव जिल्ह्यातल्या मंत्र्याचं, मग मंत्री तर तीन आहे, ते रक्षाताई खडसे आहे, गुलाबराव पाटील आहे, गिरीश भाऊ आहे, ज्याचं असेल त्याला लागतं ते बरोबर.
माहिती समोर आली.
मला याबद्दल नीट माहिती नाही. टीव्हीवरील बातम्यांमधून हे समजलं की 400 परवाने देण्यात आले असतील. परवाने जर तपासून नियमाप्रमाणे दिले तर परवाने देण्याचा त्यांना अधिकार आहे, परंतु नियमाच्या बाहेर जाऊन जर परवाने दिले किंवा कोणाच्या दबावामुळे किंवा कोणाच्या वशिल्यामुळे किंवा कोणाच्या नातेसंबंधामुळे दिले असतील, जर नियमाच्या बाहेर असेल, सगळ्या अटी शर्तीची पूर्तता न करता दिले असतील तर ते गैर आहे.
भाऊ, जर कालचा एक प्रकार बघितलं तर 4 वर्षाच्या मुलावर कुत्र्याने हल्ला केलेला आहे आणि त्याचा या ठिकाणी बळी पडलेला आहे.
भाऊ, जळगाव.
पण मात्र जळगाव शहराचे आमदार यांचं देखील प्रशासन अधिकारी असतील, आयुक्त असतील, हे कोणी ऐकत नाहीये, त्यांचे फोन उचलत नाहीये. त्यामुळे स्थानिक आमदारांचा पण या ठिकाणी संताप व्यक्त केला जातोय.
हे स्थानिक आमदारांचा काय विषय आहे? त्यांचा विषय आहे की या संदर्भामधल्या ज्या प्रशासकीय यंत्रणा त्यांना कळवणे. पण जळगाव शहरामध्ये महानगरपालिकेमध्ये अनेक प्रशासकीय अधिकारी आहेत आणि या संदर्भामध्ये स्पेशल कॉडसुद्धा त्या ठिकाणी नेमलेला आहे. त्यांची जबाबदारी आहे की या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करणं ही आमदाराची जबाबदारी जशी आपण समजली तशा सर्वात मोठी जबाबदारी आहे महानगरपालिकेची आहे आणि महानगरपालिकेने ते करावं. बऱ्याच ठिकाणी काय असतं की कुत्रे मोकाट फिरत असतात आणि कुत्रे जे आहेत ते समर्था घरचे श्वान असतात, त्यांना हात लावणं जरा कठीण जातं.
भाऊ, लाडक्या बहीण योजनेच्या अर्जांची छाननी झाली नाही, अर्थ खात्यात मोठा घोटाळा झाला असल्याचं संजय राऊत म्हणतायत.
घोटाळा किती झाला वगैरे मला माहिती नाही, परंतु ही निश्चित आहे की लाडकी बहीण योजना जाहीर करत असताना सरकारने ह्या अटी शर्ती सांगितल्या नव्हत्या, त्यामुळे सहजगत्या सर्वांनीच या ठिकाणी लाभ घेण्याचा प्रयत्न केला. त्यात त्यांचा काही दोष नाही आहे. सरकारने जर लाडकी योजना जाहीर करत असताना म्हटलं असतं की सरकारी कर्मचाऱ्याला घेता येणार नाही, इन्कम टॅक्सवाल्याला घेता येणार नाही, ज्याच्याकडे मोटार आहे त्याला घेता येणार नाही, ज्याच्याकडे पक्कं घर आहे त्याला घेता येणार नाही, तर त्याने अर्ज केले नसते.
भाऊ, आमदार.